Shreshth Maharashtra मध्ये आपण आज बघणार आहोत, नागपूरच्या अधिवेशनासाठी आपण आलेलो आहोत आणि या अधिवेशनामध्ये नेमकं खाते वाटप झालेलं आहे. मंत्रिपदाच्या शपथा तर घेतलेल्या आहेत, मात्र नेमकं खाते कोणाला मिळणार याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता आहे. आठवड्याचंच अगदी छोटंसं हे अधिवेशन आहे, पण या अधिवेशनामध्ये बरंच काही होऊन गेलेलं आहे. आपल्याबरोबर अभय देशमुख आणि अजिंक्य गुटे आहेत. अभय देशमुखकडे सुरुवातीला जाते. अभय, अधिवेशनामध्ये सुरुवातीचंच अगदी आदल्या दिवशीच मंत्रिपदाचं वाटप तर करण्यात आलं, शपथविधी झाला, मात्र खाते वाटप अजूनही झालेलं आहे आणि तीच उत्सुकता. आणि हे सगळं जे आज आठवडाभर का अधिवेशन होईना, पण हे अधिवेशन खाते वाटपाविनाच होतं की काय असं सुरू आहे?
अ, याचं कारण पण अ, मोठं आहे की जर खातेवाटप झालं तर आत्तापर्यंत जी नाराजी नाट्य चाललेले होते मंत्रिपदामुळं आणि किती मंत्रिपदं मिळणार, कुठल्या पक्षाला मिळणार, हा जो विषय काय सर्व चर्चेत होता तो सर्व मुद्दा पुन्हा एकदा घडू शकतो, तो सर्व प्रकार पुन्हा एकदा घडू शकतो. याचंच कारण आहे असं की आत्तापर्यंत खातेवाटप झालेलं नाही, जेणेकरून आता जी भविष्यात अ, खातेवाटप झाल्यानंतर होणारी नाराजी आहे, नाराजी नाट्य असेल ते थांबवण्यासाठी घेतलेला हा एक अ, सुरक्षेचाच मुद्दा आहे किंवा सुरक्षेचाच प्रयत्न आहे असं बोललं जात आहे.
म्हणजे असं म्हणतात की नागपूरमध्ये कुठचंही नाराजी नाट्य मुख्यमंत्र्यांना सध्या तरी नको आहे.
मुख्यमंत्र्यांना नको आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा नको आहे. सुरुवातीच्या काळामध्ये या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना कोणती खाती पाहिजेत यावरून ते दोघं नाराज असल्याची चर्चा आपण घडताना पाहिलेली आहे. त्यामुळं मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या पद्धतीनं जे काही रणनीती आखायची होती ती आखलेली होती आणि त्यानंतर ना नाराजी नाट्य किंवा मुंबईमधून बाहेर जाणं हे सर्व प्रकार घडल्यानंतर पुन्हा एकदा हे मंत्रिमंडळ स्थापन झालं. मात्र आता त्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर मंत्रिपदं दिली गेल्यानंतर पक्षापक्षांतर्गत जी नाराजी आहे ती दिसून आली. अनेक सिनियर लीडरना, सिनियर नेत्यांना मंत्रिपद मिळालं नाही, त्यांचं नाराजी नाट्य दिसून आलं. मग त्यामध्ये भाजप असो किंवा शिवसेना असो, शिंदे गट, त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गट असो, यामध्ये वरिष्ठांना मंत्रिपदं दिलेले नाहीत. काही नवीन चेहरे जे आहेत ते पुढे आलेले आहेत.
म्हणजे आधी आपण म्हणू शकतो आधी एकनाथ शिंदेची नाराजी, मग अजितदादांची नाराजी आणि आता इतर मंत्र्यांची, म्हणजे पक्षातल्या ज्येष्ठ मंत्र्यांची नाराजी. आणि खास करून आपण बघतोय उघड उघडपणे तर छगन भुजबळ यांनी नाराजी व्यक्त सुद्धा केली, दुसरीकडे तानाजी सावंत सुद्धा निघून गेलेले आहेत. या सगळ्याचा परिणाम कुठेतरी आपण बघतोय या सगळ्या खातेवाटपावर होताना अजूनही खातेवाटप झालं नाही. नेमकं साधारणतः कधी होईल मंत्रिपद किंवा खातेवाटपाची चर्चा काय सांगता?
आता कालपर्यंत अशी चर्चा होती की आज खातेवाटप होईल अशी चर्चा सर्वत्र सुरू होती. वाटलेलं की आज खातेवाटप केलं जाईल, परंतु अद्यापही ते खातेवाटप झालेलं नाही. त्यामुळे हे खातेवाटप कधी होईल हे आत्ता सांगणं एवढं स्पष्टपणे सांगता येणार नाही. याचं कारण असं आहे की पूर्णपणे ह्या अधिवेशनामधून जाताना तिन्ही पक्षांच्या जे लीडर आहेत, तिन्ही पक्षाचे जे प्रमुख आहेत त्यांना कोणत्याही अडचणी निर्माण करायच्या नाहीत. त्यामुळे कदाचित या अधिवेशनामध्ये खातेवाटप होईल का हाच मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होऊ शकतो.
निश्चित सरकार स्थापन होऊन एवढे दिवस झाले पण अजूनही खाते वाटप एक झालेलं नाही. मग अधिवेशनामध्ये नेमकं काय सुरू आहे याबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता असेल. अधिवेशनामध्ये आपण बघतो वेगवेगळे प्रश्न मांडले जात आहेत, राज्याचे प्रश्न मांडले जात आहेत. परभणीमध्ये झालेली हिंसा असो किंवा संतोष देशमुख यांच्या झालेली हत्या असो, या सगळ्या चर्चा तर अधिवेशनात आहेत, विरोधक आक्रमक आहेत. पण या सगळ्यामध्ये अजिंक्य सुद्धा आपल्याबरोबर आहे. अजिंक्य, विरोधक आक्रमक झालेले आहेत बीड हत्याकांडावरून किंवा परभणीमध्ये जे झालं त्याच्यावरनं, पण तितकासा जोर दिसत नाहीये.
नाही, आपण बघितलं की पहिले दोन दिवस सभागृहामध्ये प्रमुख नेते उपस्थित नव्हते. ते पहिल्या दिवशी अजितदादा नव्हते, नंतर फडणवीस काही दिवस म्हणजे काही काळ फक्त सभागृहात होते आणि दोन दिवस चर्चा झाली नाही. जे सगळे विरोधी पक्ष म्हणत होते की आम्हाला या प्रकरणावर बोलायचं आहे, आम्हाला याची चर्चा हवी आहे, पण चर्चा झाली नाही. नंतर त्यांनी वॉकआउट पण केलं. पण बुधवार आणि गुरुवार आज ह्या दोन दिवसामध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणावर चर्चा सुरू आहे. त्यावर आता मुख्यमंत्र्यांनी उत्तर देखील दिलेलं आहे. कदाचित एस आय टीची स्थापना या प्रकरणामध्ये होऊ शकते आणि हा खटला जो आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवला जाऊ शकतो. बीड जिल्ह्यातले जे आमदार आहेत त्यांनी पहिल्या दिवसांपासून हा मुद्दा सभा सभागृहामध्ये लावून धरला होता, अधिवेशनात लावून धरला होता. त्याच्यामध्ये संदीप क्षीरसागर आहेत, सुरेश धस आहेत, का आता मगाशी विजयसिंह पंडित या प्रकरणावर बोलले, केजच्या नमिता मुंदडा सुद्धा बोलला. तर बीड जिल्ह्यातले जेवढे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी पूर्णपणे हा मुद्दा जो आहे हा सभागृहामध्ये लावून धरलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बीड जिल्ह्यातले दोन मंत्री धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यापैकी धनंजय मुंडे सभागृहामध्ये गेल्या चार दिवसामध्ये आलेले नाही आहेत. त्यांनी सभागृहात येणं टाळलेलं आहे. आणि एक नाव ह्या सगळ्या चर्चेमधून वारंवार समोर येत आहे ते म्हणजे वाल्मिक कराड यांचं. तर वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंचे अत्यंत निकटवर्ती आहे असं सांगितलं जात आहे. आणि आत्ता नाना पटोले सुद्धा ह्या विषयावर जेव्हा बोलत होते त्यावेळेस त्यांनीही अनेक गंभीर आरोप वाल्मिक कराड आणि या सगळ्या बीडची जी वाढती गुन्हेगारी चा जो एक प्रकार सुरू आहे किंवा जे जे सांगितलं जाते की अशा प्रकारच्या घटना घडत आहेत, खून होत आहेत, हल्ले होत आहेत, लोकांना मारलं जात आहे, गुन्हेगारी वाढली आहे किंवा अवैध धंदे वाढलेले आहेत, त्या सगळ्या प्रकरणावर सगळे विरोधक अत्यंत आक्रमकपणे बोलत आहेत. आणि कालचा आणि आजचा दिवस हा संपूर्ण संतोष देशमुख प्रकरणाने विधानसभेत आणि विधान परिषद गाजलाय.
निश्चितच ज्या पद्धतीने देशमुख प्रकरण गाजलेलं आहे, पण त्याचबरोबर आपण दुसरीकडे बघू शकतो संविधानाचा मुद्दा, म्हणजे दिल्लीमध्ये जे झालं संविधानाबाबत किंवा अमित शहांचं वक्तव्याचे सुद्धा पडसाद मोठ्या प्रमाणात खरं तर उमटलेले आपल्याला बघायला मिळतं. आणि खास करून विरोधक यामध्ये एकीकडे आक्रमक असताना दुसरीकडे मात्र शिवसेना असो म्हणजे शिंदे गट असो, हे गट मात्र काँग्रेसच्या विरोधात आज नारेबाजी करताना आपल्याला बघायला मिळाले. काय नेमकं सांगशील?
निश्चितपणे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जे वक्तव्य केलेलं होतं त्या वक्तव्याचे पडता पडसाद या अधिवेशनामध्ये उमटताना दिसलेले आहेत. संविधान चौकामध्ये विरोधकांनी या विरोधात आंदोलन केलं आणि तिथून संविधान चौकामधून विधिमंडळ पर्यंत येत या विरोधकांनी सकाळी घोषणाबाजी करत आंबेडकरांचा जयघोष करत हे आंदोलन केलेलं आहे. हे आंदोलन झाल्यानंतर ना सत्ताधारी पक्षातील शिंदे गट जो आहे त्या शिंदे गट शिवसेनेने त्यांनी सुद्धा या विरोधामध्ये आंदोलन केलं. काँग्रेसच्या विरोधामध्ये मूळतः हे आंदोलन होतं. त्यांनी जे फलक झळकवलेले होते, त्यावरती काँग्रेस विरोधामध्ये अनेक स्लोगन लिहिलेले होते. यामध्ये काँग्रेसनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार नासवला अशा प्रकारचे पोस्टर देखील या सत्ताधारी गटाच्या आमदारांनी आंदोलन करत या ठिकाणी दाखवलेलं आहे. मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अवमान झालेला आहे त्यावरून संपूर्ण राज्यामध्ये आणि राज्यासह देशामध्ये सुद्धा प्रति या, या विरोधामध्ये प्रतिक्रिया येताना आपण पाहिलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं व्यक्तिमत्व पाहिलं तर हे कोणालाही सहन होणार नाही हे सर्वांना ज्ञात आहे. तरीसुद्धा अद्यापपर्यंत भाजपकडून यावरती कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया आलेली नाही. त्यामुळे हा विषय आत्ता लगेच थांबेल असं वाटत नाही आहे. याला विरोध हा सर्व पक्षांकडून केला जाईल, आंबेडकर विचारांच्या प्रभाव असलेल्या गटांकडून केला जाईल. मात्र भाजप यावरती काय भूमिका घेणार आहे, भाजप याला उत्तर कसं देणार आहे, हा विषय कसा टॅकल करणार आहे हे पाहणं या पुढच्या काळामध्ये महत्त्वाचं ठरेल.
निश्चितच याचे पडसाद आपल्याला उमटताना बघायला तर मिळतातच आहेत, पण या सगळ्यामध्ये आपण बघतोय की आज एक महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे आज देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की अजितदादा तुम्ही सुद्धा मुख्यमंत्री व्हाल, याचा अर्थ नेमका काय समजायचा?
खरं तर सगळेजण यावरती चर्चा करतायत की देवेंद्र फडणवीस यांनी ज्या जे वक्तव्य केलेलं होतं की काही जण म्हणतात की अजितदादा परमनंट उपमुख्यमंत्री आहेत, पण परमनंट उपमुख्यमंत्री असताना काळजी करू नका, तुम्ही मुख्यमंत्री व्हाल, असं जे काही वक्तव्य केलेलं आहे त्याचा आता सर्वजण संदर्भ तर्कवितर्क लावू शकलेले आहेत. काय अडीच वर्षाचा जो मंत्र्यांचा फॉर फॉर्म्युला आहे त्या पद्धतीनं कोणतं आश्वासन अजितदादांना देण्यात आलं आहे का, किंवा नक्की फडणवीसांच्या या वक्तव्यामागचा हेतू काय आहे, या वक्तव्यामागचा अर्थ काय घ्यायचा?
पण मग याचा अर्थ असा एकही सम एक असा समजायचा काय एकनाथ शिंदे एकीकडे आणि अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस एकत्र होत आहेत?
खरं तर या चर्चा अशा रंगतील या पुढच्या काळामध्ये. अजितदादांना आश्वस्त केलंय देवेंद्र फडणवीसांनी, त्यामुळे शिंदे शिवसेनेच्या गोटामध्ये काळजीचं वातावरण वाढेल का या वक्तव्यामुळं, ही सुद्धा एक चर्चा घडताना दिसते. पण निश्चितपणे देवेंद्र फडणवीस एक मुरब्बी नेते आहेत, मुरब्बी नेते आहेत, त्यांना कधी कोणता पत्ता खेळायचा, कधी कोणता निर्णय घ्यायचा, कधी कोणतं वक्तव्य करायचं ही याची चांगली जाण आहे. त्यामुळे त्यांच्या या वक्तव्यामागे निश्चितपणे विचार करण्याची भूमिका सर्व राजकीय पक्षांनी ठेवायला हवी आणि पत्रकारांमध्ये सुद्धा याची चर्चा यासाठीच होणार, हे वक्तव्य सहजरित्या आलेलं नाही आहे.
निश्चितच आपण बघतोय या सगळ्यामध्ये एक गोष्ट मात्र बघायला मिळते, यामध्ये अजितदादांचा गट असो, राष्ट्रवादी गट असो आणि भाजप यामध्ये जवळीक वाढताना दिसते. पण या सगळ्या पार्श्वभूमीवर आज भारतीय जनता पक्षाकडनं जे बौद्धिक घेण्याचा प्रयत्न झाला रेशीम बागेमध्ये तो मुद्दा सुद्धा चर्चेला गेला पाहिजे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे रेशीम बागेत पोहोचले, माझी सुरुवात तिथून झाली त्यांनी असं त्यांनी म्हटलंय, पण अजितदादा रेशीम बागेत पोहोचलेले नाही.
हा मोठा चर्चेचा विषय आहे. अनेक ठिकाणी त्याचे पोस्ट सुद्धा फिरलेले आहेत की अजितदादा त्या ठिकाणी का गेलेले नाहीत? खरं तर त्या ठिकाणी जाणं किती महत्त्वाचं आहे हे एकनाथ शिंदेंना माहीत आहे. मग ते अजितदादांना का माहीत नाही का, किंवा त्यांना माहीत असून त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आहे का, याचे तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र असं असलं तरी अजितदादांची सुद्धा काही रणनीती असू शकेल, काही गोष्टी पत्त्यावर पाडून घेण्याच्या योजना असतील, त्या अनुषंगानं अजितदादा त्या ठिकाणी गेले नाहीत असं म्हणावं लागेल.
अजितदादांनी टाळलेलं तर बघायला मिळालं, पण या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण बघतो विधानसभेचा आजचा चौथा दिवस मात्र या सगळ्या गडबडीमध्ये गाजताना दिसतोय. मंत्रिपदं अजूनही झालेली नाही, पण तरीसुद्धा आपापल्या परीने कामं होत आहेत. पण नेमकं आपण सरकारच्या सरकारकडून जनतेच्या पदरात मात्र अजूनही काहीच पडलं नाही आणि याची चर्चा रंगताना दिसते. या चर्चेमध्ये आपण इथेच थांबूया. पाहत रहा Shreshth Maharashtra.